हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्व? तुमचं माझ्या Vidhi life Malvani foods या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रविवार. आजची सकाळ, आजची पहाट, सकाळचे सहा वाजले आहेत आणि सहा वाजताना हा सौंदर्याने नटलेला आमचा कोकण, इथे पाऊस पडतोय आहे. तर म्हटलं गरमागरम घावणे बनवूया, म्हणून आज घावण्याचा बेत आखला. घावणे हा एक महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे, जो की तांदळापासून बनवला जातो. तर मी काय केलं, रात्री म्हणजे काल रात्री, शनिवारी रात्री आदल्या दिवशी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. अशा पद्धतीने तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले होते. आणि त्यानंतर धुवून घेतलेले तांदूळ मी थोडंसं म्हणजे फक्त लेव्हलला येईल एवढंच पाणी ठेवून ते तांदूळ मी तसेच रात्रभर सहा ते सात तास भिजत ठेवले होते. पाणी जास्त नाही ठेवायचं, तांदळाला जेवढं लेव्हल होईल तेवढंच पाणी ठेवायचं. तर मी या ठिकाणी एक किलो तांदूळ घेतले होते. रेशनचे तांदूळ मी इथे यूज केले होते आणि रेशनचे तांदूळ चार वेळा धुवून, एक किलो तांदूळ घेऊन ते चार वेळा धुवून अशा पद्धतीने मी ते भिजत ठेवले होते. पाहू शकता तांदूळ किती छान भिजले आहेत. तर अशा पद्धतीने तांदूळ सहा ते सात तास भिजत ठेवायचे रात्रभर. आता या ठिकाणी पाणी गाळून घ्यायचं आणि हे तांदूळ मिक्सरला लावून घ्यायचे. तर या ठिकाणी मी ही तांदूळ मिक्सरला लावून घेत आहे. तर मिक्सरला लावून घेताना इथे मी थोडं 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 तांदूळ घेत आहे आणि जास्त पाणी इथे यूज करायचं नाही. सुरुवातीला मिक्सरला लावताना थोडं थोडंच पाणी यूज करून मिक्सरला तांदूळ लावून घ्यायचे. तर इथे मी पहा अगदी थोडंसं पाणी यूज करत आहे मिक्सरला लावताना.
अशा पद्धतीने तांदूळ मिक्सरला लावून घ्या. तर या ठिकाणी मिक्सरला तांदूळ लावताना अगदी बारीकसुद्धा नाही आणि अगदी जाडसरसुद्धा नाही, अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सगळे तांदूळ मिक्सरला लावून त्याचं पीठ बनवून घेत आहे. तर इथे मी पाहू शकता तुम्ही, इथे मी पीठ लावून घेतलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे या पिठामध्ये पाणी किती ॲड करायचं. तर जास्तसुद्धा पाणी ॲड करायचं नाही आणि कमी देखील पाणी ॲड करायचं नाही. एक अंदाज घेऊन म्हणजे ढवळत ढवळत आपण पाणी ॲड करायचं. तर मी इथे एक भरलेला पूर्ण तांब्या पाणी ॲड केलं आहे या पिठामध्ये, एक किलोच्या पिठामध्ये, एक किलो तांदळाच्या पिठामध्ये. इथे अगदी घट्टसरसुद्धा नाही आणि अगदी पातळ देखील नाही, अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून आपण घेत आहोत. यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे बघा, हे बॅटर असं बनवायचं. तर अशा पद्धतीने मी हे घावण्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये घावणे बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा ॲड करू शकता.
आपण सामान्यतः घावणे हे एका भिड्यावर बनवतो, पण इथे माझ्याजवळ भिडं उपलब्ध नव्हतं म्हणून मी एका पॅनमध्ये घावणे बनवत आहे. तर काय करायचं, पॅनला तेल लावून घ्यायचं, ब्रशने किंवा कांद्याने आपण तेल लावून घ्यायचं आणि गॅस हा पूर्णपणे हाय फ्लेमवर ठेवायचा. आणि इथे आपलं पॅन, आपला तवा गरम झाला की त्याच्यावरती हे बॅटर सोडायचं अशा पद्धतीने. बघा, आता आपण यावर झाकण ठेवूयात. सामान्यतः घावणे बनवण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागतात. फक्त एक मिनिट झाकण ठेवायचं आणि ते झाकण लगेच काढायचं. त्याच्यानंतर दोन मिनिटं हाय फ्लेमवरती हा घावणा व्यवस्थित शिजू द्यायचा. तुम्ही बघू शकता या घावण्याला कशी जाळी आलेली आहे ती. घावण्याचे साईडच्या ज्या कडा आहेत त्या अशा मोकळ्या झाल्या पाहिजेत. आता या ठिकाणी आपला हा घावणा बनून तयार आहे. आता हा आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता हा घावण किती छान असा जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे. तर आपण आता या ठिकाणी दुसरा घावण बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनला तेल लावून घेऊयात ब्रशने. अशा पद्धतीने ब्रशने तेल लावून घ्यायचं पॅनला आणि जे बॅटर आहे ते ढवळून अशा पद्धतीने ते पॅनवर सोडायचं. आता झाकण ठेवूयात त्याच्यावरती एक मिनिट. तर आपण हा पहिला सुरुवातीला पहिला घावण काढला होता तो अशा पद्धतीने आपण तो फोल्ड करून ठेवायचा. आता हा दुसरा घावण बघा कसा जाळीदार झालेला आहे, जाळीदार बनलेला आहे.
तर घावण तयार करताना साईडच्या कडा सुटल्या, मोकळ्या झाल्या की घावण शिजलेला असतो किंवा शिजून मो तयार झालेला असतो. बघू शकता तुम्ही इथे साईडच्या कडा मोकळ्या झाल्या आहेत. दुसरा घावण पण आपला किती जाळीदार आणि छान असा मऊ लुसलुसीत झाला आहे बघा.
अशाच पद्धतीने मी एक किलो तांदळाच्या पिठाचे घावण बनवून घेतले आहेत, घावणे बनवून घेतले आहेत.
कोकणात सऱ्हास बनवला जाणारा घावण हा प्रकार महाराष्ट्रात देखील खूप फेमस आहे. तर घावणे हे तांदळाचे देखील बनवतात, नाचणीचे देखील बनवतात, असे वेगवेगळ्या पिठांपासून देखील घावणे बनवले जातात. तर तुम्हाला माझी आजची घावण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला देखील विसरू नका. Thank you.